आज आपण करणार आहोत 34 साईजच्या ब्लाऊजची कटिंग करणार आहोत आणि हे अंगावरून मापं घेतलेले आहेत. आता 34 साईज म्हटलं की तुम्हाला छाती 34 यायला पाहिजे, कंबर 28 यायला पाहिजे, मोंढा तुमचा 7.5 किंवा 8 यायला पाहिजे आणि दंडघेर 6, बाही लांबी 4 इंच, समोरचा गळा 6 आहे, मागचा गळा 9 इंच आहे. असे ही मापं आहेत. आणि 34 साईज ब्लाऊज कटिंग कशी करतात ते आता या व्हिडिओमध्ये पाहूया. आणि मापं 34 साईजला काय काय मापं लागतात ते पण मी तुम्हाला परफेक्ट सांगणार आहे. आणि हे अंगावर मापं घेतल्यावर कटिंग कशी करतात ते सुद्धा परफेक्ट. बऱ्याच जणांना ब्लाऊज शिवता येतात पण अंगावर मापं घेता येत नाहीत, तर ते कसे घ्यायचे ते पण मी सांगणार आहे. अंगावर मापं घेतल्यावर त्याची कटिंग कशी करायची एकदम परफेक्ट, अजिबात कमी जास्त होणार नाही. मापाच्या ब्लाऊजपेक्षाही अंगावर माप घेतल्यावर एकदम परफेक्ट असं हे ब्लाऊज म्हणजे फिटिंगला बसतं. तर तशीच आपण आज कटिंग करणार आहोत. चला तर सुरुवात करूया. आता हे ब्लाऊज आहे आपण ठेवून घेऊ बाजूला. आता गळा आहे मागचा 9 इंच, समोरचा आहे 6 इंच. त्यासाठी आपण शोल्डर आणि गळा आपण 5 इंच ठेवणार आहोत. 2.25 इंच गळा आणि 2.75 इंच शोल्डर म्हणजे तयार तुमचं 2.5 होणार आहे. आता आपण मोंढा ठेवायचा आहे 5.5 इंच. आता हे 34 साईजच्या ब्लाऊजसाठीचे माप आहे. 34 साईज म्हटलं की छाती 34, कंबर 28, ह्या दोन मापं तुम्हाला आले तर तुमचं ब्लाऊज 34 साईजचं आहे हे समजायला हरकत नाही. तर आता समोरचा गळा 6 इंच, उंची आपण 13 ठेवणार, 13.5 ठेवणार आहोत. तर 1 इंच आपल्याला वाढून घ्यायचे आहे. आणि 34 साईजच्या ब्लाऊजसाठी 13.5 इंच उंची तयार खूप एकदम परफेक्ट आहे. तर आपण ही उंची 13.5 आणि अधिक 1 इंच म्हणजे 14.5 ठेवलेले आहे. तर आता आपण हे आखून घेतलेलं आहे. आता आपण गळ्याचं मापसुद्धा बरोबर करून घेऊया. आता हा 2.25 इंच गळा. आता तुम्ही 2.25, 2.5, 2.75, 3ही ठेवू शकता, पण तुम्ही जेवढा मोठा गळा ठेवला तेवढं तुमचं ब्लाऊज उतरण्याची शक्यता असते. तर तुम्हाला 2.25 इंच एकदम परफेक्ट, कोणत्याही ब्लाऊजसाठी 2.25 इंच गळा तुमचा परफेक्ट. मागचा गळा जर मोठा असेल तर 2.25 इंच ठेवायला काहीही हरकत नाही. आता 34 म्हटलं, 34 साईज म्हटलं की 34 म्हणजेच तुम्हाला 9.5 असं टाकायचं नाही, त्याच्यामध्ये माप म्हणजे 4 इंच तुम्हाला ॲड करावं लागतं. 34 आणि 4 किती झाले? 38. तर 38चा आपल्याला आता चौथा काढायचा आहे. आता बघू शकता बऱ्याच जणाला पटकन 38चा चौथा म्हटलं की ते निघत नाही, तर आपण हे असं करायचं, हे माप म्हणजे ज्याला पटकन येत नाही त्यांनी हा टेप फक्त फिरून ठेवायचा, घ्यायचा आणि 38चा चौथा म्हणजेच 9.5 इंच. आता आपण 9.5 इंच आपल्याला छाती तयार पाहिजे. किती? 9.5 इंच छाती तयार पाहिजे. तर तुम्हाला 10.5 इंच ठेवावं लागतं. परत एकदा सांगते, अंगावर मापं घेतल्यावर तुम्हाला 4 इंच ॲड करावं लागतं. म्हणजे तुमची जर छाती जर 34 असेल तर त्यामध्ये तुम्हाला 4 इंच ॲड करावं लागतं, म्हणजेच 38 झालं. तर तुमचं ब्लाऊज तयार झाल्यावर पूर्ण छाती मोजली तर 38 आली, तर तुमचं ब्लाऊज 34 साईजला परफेक्ट बसतं. हे माप तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. ज्याला जे नवीन आहेत, ज्यांना अंगावर मापं घेता येत नाहीत त्यांच्यासाठी एकदम हा परफेक्ट हा व्हिडिओ आहे. अंगावर माप घेतल्यावर 34 आल्यावर त्यामध्ये तुम्हाला 4 इंच ॲड करायचं आहे, म्हणजेच 38 होतं. आता 38 म्हणजे 9.5, 9.5 अधिक 1 इंच म्हणजे 10.5 इंच तुम्हाला कट करावा लागतो पेपर. किती? 10.5. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही 34 साईजचं ब्लाऊज घेता त्यावेळेस तुम्हाला 9.5 छाती, 9.5 अधिक 1 म्हणजे 10.5 इंच करेक्ट कट करावं लागतं. परत एकदा सांगते, गोंधळ होणार नाही. 34 साईजसाठी तुम्हाला 4 इंच ॲड करावं लागतं. अंगावर मापं घेतलेली ही कटिंग आहे. 34 साईजमध्ये तुम्हाला 4 इंच ॲड केल्यावर तुमचं 9.5 होतं, म्हणजे छातीचा चौथा भाग 9.5 अधिक प्लस तुम्हाला 1 इंच तुम्हाला मार्जिन ठेवायचे आहे शिलाईसाठी. तर आपण 10.5 घेऊया. तर हा झाला परफेक्ट पेपर 34 साईजच्या ब्लाऊजसाठी.
आणि हा तुम्हाला 2-3 वेळेस तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यावर लक्षात येईल आपण काय काय यामध्ये केलेलं आहे. पहिल्याच वेळेस जर पाहिलं तर तुम्हाला लक्षात येणार नाही की मी यामध्ये किती वापरलेत आणि किती. 34 साईज म्हटलं की बरेच जण 34चा चौथा काढतात, तर ते ब्लाऊज तसं बसत नाही, त्यामध्ये 4 इंच ॲड करावं लागतं. तर मी इथं फिटिंग साईडला 2.5 इंच ठेवलेलं आहे, काच बटन साईडला 3 इंच ठेवलेले आहे. कोणत्याही ब्लाऊजसाठी तुम्हाला हीच कटिंग वापरायची आहे, म्हणजे फॉर्म्युला वापरायचा आहे. फक्त छातीमध्ये ॲड करावं लागतं, उंचीमध्ये तुम्हाला. आता 34 साईज म्हटलं की तुमची 5.5 इंच कटोरी ती तयार, तर 5.5ला ठेवून द्यायचं आहे हे 5.5. आता तुम्हाला कटोरीचा आकार द्यायचा आहे. इथून गळ्यापासनं तुम्हाला 1 इंच वर जायचं आहे आणि या ठिकाणी जिथं मोंढ्याचं आकार येतो तिथून तुम्हाला 2.25 इंच, 2 किंवा 2.25 इंच ठेवायचं आहे आणि त्याला आकार द्यायचा आहे असा परफेक्ट. तर ही झाली तुम्हाला 34 साईजच्या ब्लाऊजसाठी परफेक्ट अशी ही कटिंग झाली. आता आपण हे पेपर कट करूया आणि माझ्याकडे जसे जसे ब्लाऊज म्हणजे ज्या ज्या नंबरचे ब्लाऊज येतील त्या त्या नंबरची तुम्हाला कटिंग मिळणार आहे. सगळ्या प्रकारचे कटिंग मी तुम्हाला शिकवणार आहे. अंगावर मापं घेतल्यावर ब्लाऊजची कटिंग कशी करायची हा आजचा आपला व्हिडिओ आहे आणि एकदम परफेक्ट, कारण 25 वर्ष काम केलेलं आहे यामध्ये तुम्हाला कोणतीही चुकीची माहिती सांगणार नाही, एकदम परफेक्ट केलेल्या कामाचंच तुम्हाला सांगणार आहे. रेडीमेड ब्लाऊज आम्ही बनवत होतो त्यासाठीच तुम्हाला ही परफेक्ट अशी फिटिंग आहे. आपल्या अंग म्हणजे जुन्या मापातूनचं मापाच्या ब्लाऊजपेक्षाही सुंदर अशी फिटिंग बसती. तर तुम्हाला अशी कटिंग शिकायची असेल तर नक्कीच कमेंट्स करत चला. तुमचा नंबर आहे तो तुम्ही मला सांगायचा आहे. 34 आहे, 32 आहे, 36 आहे, त्या मापाची तुम्हाला कटिंग पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही या प्रकारे कटिंग करायची आहे. अंगावर मापं घेतल्यावर कटिंग कशी करतात आज आपण हे पाहत आहोत. आता डायरेक्ट आपण अस्तरवरच कटिंग करणार आहोत.
आता हे आपण पेपर टाकून घेतलेला आहे, हे असं आखून घ्यायचं आहे परफेक्ट. क्रॉस पट्टी. आता इथं मात्र तुम्हाला इथं एक गोष्ट करायची आहे, इथं क्रॉस पट्टीमध्ये तुम्हाला 1 इंच वाढवून घ्यायचं आहे. परफेक्ट असं हे 1 इंच आपल्याला क्रॉस पट्टीमध्ये वाढवून घ्यायचं आहे. त्याचं कारणही सांगते. मागच्या ब्लाऊजसाठी समोरची उंची, मागच्या ब्लाऊजच्या उंचीपेक्षा समोरची उंची ही 1 इंच आपल्याला जास्त ठेवावी लागते. साधं ब्लाऊज कापलं तरीही, कटोरी ब्लाऊज कापलं तरीही, फक्त मात्र तुम्हाला क्रॉस पट्टीमध्ये आपल्याला हे वाढून घेतलेलं आहे, बाकी ठिकाणी नाही. आता या प्रकारे तुम्हाला कटिंग करून घ्यायची, मापं टाकून घ्यायचे आहेत. आता इथं तुम्हाला कटोरीसाठी 1.25 इंच शिलाई ठेवायची आहे एक्स्ट्राची, कारण आपण इथं कटोरी जोडून घेतो, त्यासाठी आपल्याला 0.25 इंच शिलाई ही मार्जिन ठेवायची आहे. तर मी आता ती एकदम कडीने घेतलेली आहे आणि एक तुम्हाला दिसण्यासाठी ही शिलाई आपण मी घेत आहे. तर आहे या प्रकारे तुम्हाला परफेक्ट असे हे 0.25 इंच शिलाईसाठी आपण कटोरीसाठी शिलाई ठेवलेली आहे. आता ही कटोरी वाढवून कशी घ्यायची ते आपण पाहूया. आणि 34 साईजची कटोरी म्हटलं की 8.5 इंच तुम्हाला ही कटिंग कापावं लागतं, म्हणजे पेपर कट करावा लागतो. तर आता आपण हे 5.5 ठेवलेलं आहे कटोरीसाठी. तर आपल्याला इथं 1.5 इंच वाढून घ्यायचं आहे आणि कोणत्याही ब्लाऊजच्या मापामध्ये तुम्हाला हाच फॉर्म्युला वापरायचा आहे. या पॉईंटपासून इथं जिथं आपली मेन कटोरी आहे, आता मी ही मेन कटोरी म्हणजे ड्रॉ करून घेते, म्हणजे तुम्हाला कळेल की आपण कुठून कुठं वाढून घेतलेलं आहे. आता ही मेन कटोरी आपण ही बाजूला ठेवूया, आपण ही हे केलेली आहे. तर आता पाहू शकता आपण इथून इथं आपण 1.5 इंच घेतलेलं आहे. ह्या मध्येपासून 1.5 इंच, या साईडला आपण 1.5 इंच आणि या साईडला आपल्याला 1.5 इंच, असं हे कोणतंही माप असेल 32, 34, 36 आलेल्या कटोरीमध्ये तुम्हाला 3 इंच ॲड करायचं आहे. आणि मापं कशी टाकलेली आहेत ते पाहू शकता. आणि इथं मात्र फक्त शिलाई मार्जिन, गळ्यापासून फक्त शिलाई मार्जिन ठेवत ठेवत खाली यायचं आहे आणि जे आपण पॉईंट तयार करून घेतलेले आहेत त्याला मिळवायचं आहे. आता इथंसुद्धा आपल्याला फक्त शिलाई मार्जिन आणि हे बाकी वाढवत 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 खाली यायचं आहे आणि हे आता हा याला मिळवायचं आहे. इथं आपण खून करून घेतली होती, इथं मिळवायची आणि हे बघू शकता. आणि इथं मात्र इक्वल तुम्हाला याच ठिकाणी असं इक्वल जायचं आहे, नाहीतर तुमचं काज बटन पट्टी मोठी होऊ शकते, त्यासाठी तुम्हाला इथं जास्त जायचं आहे. आणि इथं मात्र ह्याच्यापेक्षा आपल्याला 1 इंच आपण खाली आलेलो आहोत, कारण गोल आकार असल्यामुळं कटोरी पुरत नाही, त्यासाठी आपल्याला या साईडला जिकडून कटोरी जोडतो तिकडून मात्र तुम्हाला 1 इंच खाली यायचं आहे आणि इथं मात्र आहे तेवढंच तुम्हाला जोडून घ्यायचं आहे. आता ही झाली आपली परफेक्ट कटोरी, कट करून घेऊया. एकदम परफेक्ट असे हे कटिंग आहे, अंगावरून मापं घेतलेले आहेत आणि ते शिवताना सुद्धा आपल्याला एकदम इतकं छान म्हणजे शिवता येतं. आणि म्हणजे बऱ्याच जणांचं मापाचं ब्लाऊज बरोबर नसतं, ते आपल्याला दिलेलं असतं, तर ब्लाऊज तुम्ही तसंच जर शिवलं तर ते ब्लाऊज पुन्हा तसंच होऊ शकतं, पण यामध्ये मात्र तसं नाही. अंगावर मापं घेतल्यामुळं आपली कटिंग मात्र परफेक्ट पण येते आणि शिलाई पण परफेक्ट येते. तर अंगावर मापं घेतलेल्या ब्लाऊजची शिलाई म्हणजे फिटिंग एकदम परफेक्ट येते. तर तुम्ही नक्की ट्राय करा, असाही ट्राय करा. तुमच्याकडं मापाचं ब्लाऊज पण आहे आणि शिलाई पण तुम्ही अंगावरून म्हणजे तुम्हाला नवीन नवीन आयडिया येण्यासाठी मापाचं ब्लाऊज पण घ्यायचं आणि कंबर मोजायचं, छाती मोजायचं, काय काय फरक आहे ते तुम्ही सुरुवातीला एकदा तुम्हाला अनुभव आला की तुम्हाला जुन्या ब्लाऊजला हात लावायची सुद्धा गरज पडत नाही. तर आता मी 3 इंच आता हे आपल्याला हा मी टक्स ठेवलेला आहे, म्हणजे इथून इथं मी 3 इंच मोजलेला आहे. आपली अर्धा अर्धा शिलाई इकडून अर्धा इंच मार्जिन आपली शिलाईमध्ये जाणार आहे आणि आपलं 3.5ची 5.5ची कटोरी आपली तयार होणार आहे. तर याप्रमाणे पाहू शकता. आता हे झालं. आता आपण खाली एक प्लेट्स पडलेली आहे. तर अंगावरून माप घेतलेले ब्लाऊज परफेक्ट बसतं, कारण बऱ्याच जणांचे मापाचे ब्लाऊज बरोबर नसतात. कुणाचा मोंडाच फिट्ट असतो, कोणाचं दंडघेरच फिट्ट असतं, कोणाची छातीच फिट्ट असती. तर त्यासाठी तुम्ही अंगावर माप घेऊन ब्लाऊज शिवण्याची सवय करा, एकदम परफेक्ट फिटिंग येते. तर हे झालं आजचं आपलं 34 साईजच्या ब्लाऊजची आपण परफेक्ट अशी ही कटिंग केलेली आहे. आता आपण बाही कट करणार आहोत. तर बाही आपली 4 इंच आहे, 1 इंच आपल्याला वाढून ठेवायची आहे. आणि 34 साईज म्हटलं की बाही रुंदी तुम्हाला बाही रुंदी 8.5 यायला पाहिजे. तर आपण ही रुंदी 8.5 घेतलेली आहे आणि आपलं 4 इंच आपली बाही लांबी आहे, तर आपण 5 ठेवायची आहे. 3.5चा आपल्याला उतार द्यायचा आहे. कितीचा? 3.5चा उतार द्यायचा आहे, कारण 3.5चा जर तुम्ही उतार दिला तर ब्लाऊजला इथं चोळ येत नाही, नाहीतर कमी जर उतार दिला तर इथं कपडा गोळा होतो आणि तिथं चोळ दिसतो. तर तुम्हाला तर ही अशी बाही आपण परफेक्टली कट करायची. आता हे झालं बाहीचं सेंटर.
तर अशी ही परफेक्ट कटिंग आपली तयार झालेली आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायचं आहे. आणि तुम्हाला तुमच्या ब्लाऊजची जर कटिंग हवी असेल तर तुम्ही कमेंट्स करून सांगायचं आहे कोणत्या साईजची कटिंग हवी पाहिजे. तुमचं गिऱ्हाईकाचं एखाद्याचा ब्लाऊज जर म्हणजे फिटिंगला येत नसेल तरीही तुम्ही तुमचं माप मला सांगायचे, त्याप्रमाणे मी तुम्हाला पेपर कटिंग करून दाखवेल. चल तर आजचा व्हिडिओ इथंच संपूया.